शक्ती स्थळावरून आपण हे लाईव्ह दृश्य बघतोय. आज माजी खासदार राजन विचारे यांचा लोकसभेचा अर्ज भरण्यासाठी अथांग जनसागर जोडलेला आहे. त्या अनुषंगानं वासुदेव भोईर माझ्याशी जोडले आहेत. वासुदेव काका, अथांग जनसागर आपल्याला बघायला मिळतोय आणि केलेल्या कामाची पावती मिळते, काय वाटतं?
आपल्या समोर आता आपण लाईव्ह बघत आहात का हा अथांग जनसागर पसरलेला आहे. हा इंडिया विकास आघाडीचा जनसागर आहे. राजन विचारे साहेबांच्या फॉर्म भरण्यासाठी ही विजयी मिरवणूक आता निघणार आहे. कारण आपण पाहतच आहात का राजन विचारे साहेबांना विरोधक देखील अजून समोर आलेला नाही आहे. हे इतकी त्यांच्यामध्ये कन्फ्युजन आहे का विरोधक देखील ते उमेदवार देऊ शकले नाही. हाच आमचा विजय आहे.
भोईर साहेब, माझा एक प्रश्न आहे. संपूर्ण महाराष्ट्रानं धर्मवीर आनंद दिघे पाहिला, त्याच्यामध्ये राजन विचारे साहेबांनी एका क्षणामध्ये कुठलाही विचार विलंब न लावता आपलं पद ज्या व्यक्तींना दिलं, खऱ्या अर्थानं आज ती व्यक्ती फॉर्म भरते, काय आनंद आहे?
आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की राजन विचारे साहेबांनी जो अफाट मोठा त्याग केला त्याचं खरोखर साऱ्या महाराष्ट्रभर कौतुक होत आहे व या सत्तेच्या विरोधात जाऊन विचारे साहेबा विचारे साहेब जे ठामपणे उभे राहिले आणि त्यांच्यासोबत हा आज आपण अथांग जनसागर बघत आहात, ही त्यांच्या धैर्याची, शौर्याची आणि कसलेल्या योद्ध्याची पावती आहे. राजन विचारे साहेब हा एक कसलेला योद्धा आहे. आज शाखा प्रमुख, नगरसेवक, सभागृह नेता, महापौर, आमदार, खासदार दोन वेळचा आणि आता त्यांची हॅट्रिक होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
आणि म्हणून इथल्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जो उत्साह आहे, एक नगरसेवक ते खासदारपर्यंतचा जो प्रवास आहे तो अथांग प्रवास मात्र पूर्ण केल्यानंतर आज खासदारकीचा फॉर्म भरण्याच्या या प्रक्रियेतला आजचा जो दिवस आपल्याला बघायला मिळतोय, त्या अनुषंगाने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.